साक्री पोलीस ठाण्याचे PSI Mahesh Gaytad यांचे निलंबन करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, या आशयाच्या मागणीसाठी साक्री तालुका पत्रकार संघातर्फे पालकमंत्री जयकुमार रावल यांना या संदर्भाचं निवेदन देण्यात आले.
Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पणन मंत्री जयकुमारजी रावल यांना साक्री तालुका पत्रकार संघटना समन्वयक समितीच्या वतीने साक्री पोलीस स्टेशनचे PSI Mahesh Gaytad यांच्या निकृष्ट दर्जाच्या वागणुकीविरुद्ध तसेच पत्रकार शैलेश गादेकर यांना शिवीगाळ केल्याबद्दल, पत्रकार शरद चव्हाण यांना शिवीगाळ केल्याबद्दल PSI Gaytad यांच्याविरुद्ध पालकमंत्री यांना पत्रकार संघटनेकडून निवेदन देण्यात आले. तसेच निवेदन देऊन तक्रार करण्यात आली. यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल यांनी पत्रकार संघटनेची पूर्ण माहिती जाणून घेऊन Dhule पोलीस अधीक्षक यांना तात्काळ कॉल करून संपर्क करून तात्काळ कारवाई करण्याचे आदेश देऊन दखल घेण्यात आली. गेल्या काही दिवसांपूर्वी DYSP तसेच Dhule पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना निवेदन देऊन PSI Gaytad यांच्याविरुद्ध कोणतीही ठोस कारवाई न केल्यामुळे साक्री तालुका पत्रकार समन्वयक संघटना साक्री तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषणास मंगळवार रोजी बसणार आहे. त्यानंतर साक्री शहरात मोठे जनआंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी पालकमंत्री यांना निवेदन देताना साक्री तालुका मराठी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, कार्याध्यक्ष विजय भोसले, प्रेस क्लबचे संचालक आबासाहेब सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार जगदीश शिंदे, पत्रकार शैलेंद्र गादेकर, पत्रकार शरद चव्हाण, पत्रकार रतनलाल सोनवणे तसेच पत्रकार यावेळी उपस्थित होते.